स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी कारवाई करत तीन मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. आरोपी प्रणव संभाजीराव पवार याला अटक करण्यात आली आहे आणि या कारवाईत सुमारे 1,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेला आहे. जप्त केलेल्या वस्तूमध्ये काळ्या रंगाची होंडा युनिकॉर्न मोटरसायकल आणि ग्रे रंगाची सुझुकी ॲक्सेस मोपेड यांचा समावेश आहे. पोलिसांनी सांगितले की आरोपीने सर्व चोरीची कबुली दिली आहे. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पंकज पवार यांच्या पथकाला पोद्दार इंटरनॅशनल स्कूलजवळ बातमी मिळाली की आरोपी चोरी केलेल्या गाड्या विक्रीसाठी आणणार आहे. पथकाने लगेच कारवाई करत आरोपीला ताब्यात घेतले आहे. तपासात समोर आले आहे की युनिकॉर्न मोटरसायकल 15 दिवसापूर्वी वि. स. खांडेकर वाचनालयाजवळ चोरी झाली. ॲक्सेस मोपेड एक दिवसापूर्वी उत्तर शिवाजीनगर येथून चोरी झाली. आणखी एक मोटरसायकल 8 दिवसापूर्वी छत्रपती शिवाजी स्टेडियम परिसरातून चोरी झाली होती. सर्व जप्त केलेले मोटरसायकल्स पंचासमक्ष जप्त करून पुढील तपास काम विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस हवालदार अनिल कोळेकर, दरिबा बंडगर, सागर लवटे, नागेश खरात, सतीश माने, संदीप नलावडे, अतुल माने, संदीप गुरव, मच्छिंद्र बर्डे, अमीरशाह फकीर, सागर टिंगरे, अमर नळले, उदयसिंह माळी, महादेव नागणे, पोलीस कॉन्स्टेबल विक्रम खोत, केरोबा चव्हाण यांनी केली आहे.